हमारा जो भी प्रॉब्लम है वो सॉल्व करो, फिर हमको काम का बोलना. तब तक कोई काम नहीं करेगा जब तक हमारा प्रॉब्लम सॉल्व नहीं होगा. कंपनी को हमारे जरूरत
नमस्कार, मी Dinesh Ahire. आज आम्ही या zepto store management आणि मॅनेजर जे आहेत यांच्या विरोधामध्ये, म्हणजे यांच्या विरोधामध्ये म्हणण्यापेक्षा आम्ही या स्टोअरच्या विषयी आमचा जो पेआउट, म्हणजे जी मुलं जे आहेत या स्टोअरला जी काम करणारे जेवढे रायडर आहेत, ज्या उन्हातानातून जे काम करतात, यांचा जो पेआउट होता तो कंपनीने स्टार्टिंगला का स्टोअर नवीन असल्यामुळे त्यांनी व्यवस्थित दिला, परंतु आता त्यांनी अचानक न सांगता गेल्या आठवड्यामध्ये जो पेआउट होता, जो इन्सेंटिव्ह जो प्रकार होता तो त्यांनी कमी केला न सांगता. परत ते चाल केल्यानंतर काही लिगल टीम आली, याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप केला, आम्ही आलो आणि काही लिगल टीम यांची आली, काही स्टोअरचे जे शुभम, सोनू, त्याच्यानंतर अनेक काही लोकं होती, त्यांच्या आल्यानंतर आम्ही त्याच्यात मध्यस्थी मार्ग काढला आणि मार्ग काढल्यानंतर त्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही 3 दिवसाचा आम्हाला वेळ द्या, आम्ही तुम्हाला लिखित उत्तर देऊ. त्यांचे जे लिगल ॲडवायझर जे आले होते, वकील जे झेप्टोचे आहेत, कोण मला माहीत नाही नक्की ते झेप्टोचेच आहेत की नाही, परंतु असतील तर वेल अँड गुड. सो त्यांनी आम्हाला सांगितलं की 3 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला लिखित उत्तर देऊ रायटिंगमध्ये. तर आम्हाला विनंती केल्यानंतर आम्ही जे माझे जे सगळे मित्रमंडळी आहेत, भाऊबंद आहेत, जे दिवसभर उन्हामध्ये काम करतात, त्या लोकांनी काम करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे, आम्ही काम चालू करतो, आम्हाला 3 दिवसामध्ये लिखित उत्तर द्या. परंतु तसा प्रकार झाला नाही. त्यांनी आम्हाला 5 दिवसामध्ये व्हॉट्सअपवर एक मेसेज केला की आम्ही ज्या आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या ह्या लोकांनी त्यातली फक्त एकच मागणी मान्य केली किंवा ती काय साधी सोपी होती, तो सोनू हलदार म्हणून आहे त्याला इथून ट्रान्सफर केला. आता आम्ही पोलीस प्रशासनालाही पत्र दिलेलं आहे आणि आम्ही जे काय शासकीय किंवा प्रशासकीय पूर्तता प्रक्रिया बुक करून आज या ठिकाणी काम बंद, एक दिवसीय काम बंद जे आंदोलन आहे या कामासाठी सगळे रायडर जे आहेत ते बसलेले आहेत. बरं, मागण्या काय आहेत की बाबा इन्सेंटिव्हमध्ये त्यांचा जो काय प्रकार आहे कमी केला तो इन्सेंटिव्ह वाढणे. यांनी मला वाटते रात्री 12 ते 4 ज्या प्रकारे त्यांचे जे पेआउट डबल येतो तो पेआउट यांनी कमी केलेला आहे, त्याच्यामध्ये पैसे कमी केलेले आहेत. म्हणजे तुम्ही तोंड बांधून बुक्क्याचा मार दिल्यासारखा तो प्रकार करताय, इथून वाढवताय 2 रुपये तर तिकडे 10 रुपये कमी करताय, या असा प्रकार चालू आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे कंपनीचे मॅनेजमेंट आहे, मी ऑफिशियली सांगतो, कंपनीचे जे मॅनेजमेंट आहे, आम्ही.
त्या दिवशी काम बंद केलं, परंतु ती जेवढी सगळी गँग आलेली झेप्टोची, त्या गँगनी आम्हाला आमच्या सर्व रायडरांची मोठी फसवणूक केली आहे. जो प्रकार घडला त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. परंतु आमची एक मागणी अशी आहे की आमच्या काही मागण्या आहेत, 7 ते 8 मागण्या आहेत, त्या मागण्या आमच्या मान्य व्हाव्या यासाठी म्हणून आम्ही आज इथे बसलेलो आहे. एक दिवसीय काम आंदोलन आंदोलन आहे. तर हे आंदोलन करत असताना जर या ठिकाणी कंपनीचा ऑफिशियली ऑथोराईज पर्सन आमच्या मागण्या किंवा आमचं म्हणणं ऐकण्यासाठी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथे काम करणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे आज पुन्हा एकदा म्हणजे तुम्ही एका वन डे एका तासामध्ये तुम्ही जर त्या जकात नाक्याच्या स्टोअरचे पेआउट वाढवू शकता तर तुम्हाला इकडचा प्रॉब्लेम काय आहे? सो आमची मागणी अशी आहे की जे काय पेआउट द्याल तो सर्व स्टोअरला दिला पाहिजे आणि ही अशी आमची मागणी आहे. आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत, ज्यावेळी ते मॅनेजमेंट येईल तेव्हा आम्ही मागण्या पुन्हा एकदा आत्ताच पत्राच्या माध्यमातून ठेवूच, परंतु जोपर्यंत इथे कोण येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि जर इथे कोणी आलं नाही तर आजचा दिवस जे तुमचं नुकसान होईल ते होईल, पण इथून कोणत्याही बाहेरच्या मुलाला ऑर्डर मारू देणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे कंपनीने. मग एकतर तुमची कंपनी तरी बंद होईल, नाही तर आमच्या रायडर लोकांचं काम तरी जाईल, काही फरक पडत नाही. प्रत्येकजण सक्षम आहे, ह्या मुलांना काम कुठेही मिळेल, परंतु जर तुम्ही आडीबाजी केली, तुम्ही अडगापणा केला, तुम्ही जर मुद्दाम जर काय प्रकार करण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्हीही तुम्हाला सोडणार नाही, एवढी लक्षात ठेवा. सो मी विनंती करतो की आपण कोणीतरी या ठिकाणी याल आणि आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला योग्य ते निर्णय द्याल किंवा योग्य तो न्याय द्याल. मी पुन्हा सांगतो, जो पेआउट द्याल तो सर्वांना सेम द्या. कोणत्याही स्टोअर, zepto company हे नाव एकच आहे, कंपनी एक आहे, फक्त स्टोअर त्याच्या फ्रँचाईज वेगवेगळ्या आहेत, ब्रँचेस वेगळ्या आहेत. तर त्या ब्रँचमध्ये सर्वांना सरसकट तुम्ही पेआउट दिलाच पाहिजे. या स्टोअरला एवढा, त्या स्टोअरला तेवढा, तिकडे बिझनेस जास्त आहे, इकडे कमी आहे, मग त्या आम्ही बिझनेस रिलेटेड किंवा आम्ही जेवढा सेल होतो त्या हिशोबाने देतो, तर आम्हाला ते चालणार नाही, अशी आमची विनंती आहे. सो वेट अँड वॉच, इथे कोण येते की नाही बघूया, नाहीतर आपण इथे बसलेलोच आहोत. आज बसलोय, आज आले वेल, नाही उद्या आले वेल, बघू आपण. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बसलेलो आहे. आमचं पत्र घ्या आणि आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा तुम्हाला या स्टोअरच्या बाहेरही येऊ देणार नाही आणि स्टोअरही चालू देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.